हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यांना सगळ्यात आधी very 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 good morning. Actually आता बराचसा टाईम झालेला आहे, 11:30 11:45 झालेले आहेत आणि खरं तर स्त्रीला स्कूलवरून येण्याचा टाईम झालेला आहे. त्याचबरोबर घरातली बऱ्यापैकी कामंसुद्धा आवरून झालेली आहे. व्हिडिओ शूट करायचा होता आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलसाठी, तर खूप सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे नवीन लुकमधली. त्याचा व्हिडिओ मी लवकरात लवकर आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ बघून डिझाईन सहज शिवता येईल. इतकी भारी डिझाईन आहे ना, सध्या खूप ट्रेंड चालू आहे अशी डिझाईन आहे. त्याचबरोबर मी त्यामध्ये कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे अशी छानशी ब्लाऊज खूप सुंदर अशी लुक येणारी डिझाईन तुम्हाला सहज बनवता येईल. सो असो, तर बघा, खरं तर आज ना आपला हा जो काही व्हिडिओ आहे हा छोटासाच आहे आणि छोटीशीच गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आता नुकतंच संक्रांत होऊन गेलेली आहे आणि खरं तर ह्या वर्षी म्हणजे संक्रांतीला ना आमच्या सोसायटीमध्ये बऱ्याच जणींच्या घरी ना हळदी कुंकू होतं. म्हणजे मागच्या वर्षी नव्हतं, पण ह्या वर्षी बऱ्याच जणींच्या घरी होतं. सो मग काय झालं की नंतर मेसेज यायला लागले आणि तसंही मी त्या संक्रांतीच्या व्हिडिओत सांगितलं होतं रेडी झाल्यानंतर की मला हळदी कुंकाला सुद्धा जायचं आहे. आणि मला वाटलं एक दोन जणींच्या इथे असेल, नंतर खूप जणींचे कॉल आले आणि बऱ्याच जणींकडे एकाच दिवशी हळदी कुंकू होतं आणि एकाच दिवशी मला वाणात इतक्या भारी भारी वस्तू मिळालेल्या आहे ना. सो म्हटलं चला ते तुमच्यासोबत शेअर करावा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संक्रांतीच्या दिवशीचा लूक, ब्लॅक कलरची साडी तुम्हा सगळ्यांना खूप आवडलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप छान छान कमेंट्स केलेले आहे. सो त्याबद्दल खूप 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 thank you so much. खरं तर साडी छान होता, साधा सिम्पल मेकअप केला आणि खरं तर तो सिम्पल मेकअपसुद्धा छान दिसत होता त्या साडीला. तर खरंच मनापासून खूप खूप thank you. आणि मी म्हटल्याप्रमाणे आता जी काही वाणात म्हणजे हळदी कुंकाला आपण एखादी वस्तू देत असतो ना, तर त्या मला एकाच दिवशी भरपूर साऱ्या भेटलेल्या आहेत. सो म्हटलं चला तुमच्यासोबत त्या शेअर कराव्या. तर बघा, खरं तर एक ही मोठी टोपली भेटली, तर त्यातच मी सगळ्या ठेवलेल्या आहे. सो चलो मग मी तुम्हाला आता त्या वन बाय वन दाखवते. तसं माझ्या घरातली भांडी थोडीशी बाकी आहे, बट असं आता हे तुमच्यासोबत शेअर करते आणि त्यानंतर मग मी भांडे वगैरे घासेल, ठीक आहे. सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते.
तर बघा मग म्हटल्याप्रमाणे मी ही एक टोपली भेटली होती. आता ती कशासाठी यूज करायची माहीत नाही, मला पण आयडिया नाही आहे, तर मी तर म्हणेल तुम्हीच कमेंट करून सांगा मला. बट असं चला वन बाय वन मी तुम्हाला दाखवते. तर बघा हा एक ट्रे मिळालेला आहे, छान आहे छोटासा, असं एखाद दोन कप ठेवण्यासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी सुद्धा यूज करू शकतो. तसं तर चहाचाच ट्रे आहे, ब्लॅक कलर आहे, म्हणजे कलर पण मस्त आहे. तसं माझ्याकडे एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. आता जे बहुतेकदा मी जो काही मोठा ट्रे आहे तर तो जास्त यूज होत नाही, ज्यावेळेस खूप सारे पाहुणे वगैरे येतात तर अशाच वेळेस तो यूज होतो. तसा हा छोटा छान आहे, डेली असं एखाद दोन पाहुणे आले किंवा असंही घरातल्या घरात यूज करू शकतो. सो हे सुद्धा खूप छान असं हळदी कुंकासाठी मिळालेलं वाण आहे. त्यानंतर पुढचं दाखवते मी. हे बघा ही छान अशी हळदी कुंकाची कुयरी मिळालेली आहे. बघा याला खूप छान असे वरती कुंदन सुद्धा आहे. खरं तर माझ्याकडे एक अशी आहे, पानाच्या शेपची आहे आणि ती सुद्धा मला मागच्या वर्षी हळदी कुंकातच आलेली होती. तर मी सध्याच आता ती डे यूजला काढली आहे, डेली यूजला. माझ्याकडे आधी दुसरी कुयरी होती, पण मग मी म्हटलं चला आता आहे तर ती यूज करायला काढूयात. आणि ह्या वर्षी सुद्धा हळदी कुंकाला ही आलेली आहे. तर याला सुद्धा कडेने खूप सुंदर अशी बघा डिझाईन वगैरे आहे, इथे कुंदन आहे आणि याला खरं तर झाकण पण आहे बघा, म्हणजे हळदी कुंकू ठेवण्यासाठी. सो हे सुद्धा खूप छान असं वाण आहे आणि हे सुद्धा मला पर्सनली खूप आवडलेलं आहे. त्यानंतर बघा हा एक डब्बा आलेला आहे. खरं तर आपल्या घरामध्ये डेलीच्या यूजमध्ये असे डबे वगैरे खूप यूज होतात आणि त्यामध्ये खरं तर ना चम्मच सुद्धा आहे, म्हणजे छान यूज होईल. खरं तर मी साखर चहा पावडर वगैरे ठेवायला यूज केलं असतं, पण तुम्हाला माहीत असेल की मी नुकतंच मागे सेट आणला होता चहा पावडर आणि साखर वगैरे ठेवण्यासाठी. बट असं त्याला हा सुद्धा कशासाठी तरी यूज होईलच, बघूयात जेव्हा लागेल तेव्हा मी हा यूज करेल. तर हे सुद्धा मला संक्रांतीच्या दिवशी जे ज्यांच्या घरी हळदी कुंकू होता ना तर त्यांनी ते मिळालेलं आहे. त्यानंतर बघा हा सुद्धा एक छोटासा डब्बा आहे. ॲक्च्युली एकदम छोटीशी काही जर गोष्ट असेल ना तर ती ठेवण्यासाठी किंवा स्त्रीला किंवा स्त्रीच्या पप्पांना टिफिनला जर एखाद्या वेळेस काहीतरी स्वीट वगैरे किंवा छोटं काही द्यायचं असेल तर आपण यूज करू शकतो. आणि छान आहे, एअरटाईट झाकण आहे त्याचं, म्हणजे काही सांडणार नाही, दूर काही न्यायचं असेल ते नेऊ शकतो आणि असं घरी पण वापरू शकतो. पण असं पण प्रत्येक गोष्टीसाठी सध्या तर डबे आहेतच, त्यामुळे मग काही न्यायचं असेल लांब तर आपण नेऊ शकतो. असा हा छान छोटासा क्यूटसा डब्बा आहे. त्यानंतर बघा एका ताईंनी आरसा दिलेला आहे छोटासा असं. तर हा सुद्धा छान आहे छोटासा, इथल्या इथं यूज करायला. त्यानंतर हा एक डब्बा आहे छोटासा, तर हा सुद्धा काही ठेवायचा असेल किंवा फ्रीजमध्ये पण बऱ्याचशा बारीक निरीक गोष्टी आपण ठेवत असतो तर ते ठेवण्यासाठी नक्कीच यूज होईल, कारण कसे छोटे छोटे डबे सुद्धा यूज होतच असतात. तर हे सुद्धा आलेलं आहे आणि ते सुद्धा मला खूप आवडलं. त्यानंतर बघा खरं तर आता मी हे ओपन केलंय, तर बघा अशी ही ना पोटली बॅग होती आणि त्यामध्ये काय काय होतं बघा.
हे तांदूळचं त्यांनी पॅक असं दिलेलं होतं. खरं तर मी पूर्ण ते ओपन केलं होतं, कारण की मी स्वतः एक्सायटेड होती की त्यामध्ये काय आहे ते बघण्यासाठी. त्यानंतर बघा तिळगुळचं ते सुद्धा पॅक करून दिलेलं होतं. आणि एवढंच नाही तर बघा हळदी कुंकूसुद्धा त्यांनी ताईंनी इथे पॅक केलेलं होतं. आणि त्यामध्ये बघा खूपच छान अशी ही वस्तू वाणात मला मिळालेली आहे. तर हे ना डेलीच आपल्याला कापूर वगैरे जाळायचं असेल ना तर नक्कीच यूज होईल. बघा इथे पकडायला पण आहे आणि छोटंसं आहे, तर रोजच्या रोज छोटंसं आपण यूज करू शकतो, कारण की नेहमीच रोज वापरण्यासाठी आपण मोठं वस्तू शक्यतो वापरत नसतो, त्यामुळे ही नक्कीच यूज होईल. आणि मला ती यूज करायला सुद्धा काढायची आहे. तर पर्सनली हे सुद्धा मला खूप आवडलेलं आहे. आणि हे खरं तर त्यांनी या पोटली बॅगमध्ये ना आपला गिफ्ट पेपर असतो ना, तर त्यामध्ये रॅप करून ठेवलेलं होतं. सो खरंच खूप खूप thank you. खूप छान अशी ही सुद्धा वाणाची गोष्ट मिळाली आली आहे आणि त्यामध्ये हे सगळं होतं, तर खरंच हे सुद्धा मला खूप आवडलेलं आहे. त्यानंतर ही मी म्हटलं ही टोपली सुद्धा मिळालेली आहे. आता खरं तर ना ही कशासाठी यूज करायची आहे मला माहीत नाहीये. याला बघा तुम्ही बघू शकता होल आहे, तर मला असं वाटतं भाजी वगैरे धुण्यासाठी आपण यूज करू शकतो किंवा काही धुतल्यानंतर सुकवण्यासाठी सुद्धा यूज करू शकतो, कारण की इथे असं छान पकडायला पण आहे आणि खरं तर कलर पण खूप छान आहे. यामध्ये बरेचसे कलर होते, बट असं मला पर्पल कलर आवडला, असाही मला पर्पल कलर फार आवडतो. तर बघा मग हे सुद्धा खूप छान असं युजफुल गिफ्ट मिळालेलं आहे आणि नक्कीच हे सुद्धा यूज होईल. तर अशा पद्धतीने बघा मग 1 2 3 4 5 6 7 आणि 8, म्हणजे एकाच दिवशी टोटल 8 जणींच्या घरी हळदी कुंकू होतं सोसायटीमध्ये. आता बऱ्याच जणींचं बाकी आहे, बट बघूयात ते नंतरच मला जसं जमेल तसं मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण म्हटलं बघा एकाच दिवशी एवढ्या जणींच्या घरी हळदी कुंकू होतं आणि किती छान छान वाणामध्ये मला वस्तू मिळालेल्या आहेत, तर त्या तुमच्यासोबत शेअर करावं. सो खास त्यासाठी मी हा आपला आजचा छोटासा व्हिडिओ इथे बनवलेला आहे. सो तुम्हाला ह्या वाणात मिळालेल्या वस्तू कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि मला सुद्धा पर्सनली ह्या सगळ्या खूप आवडलेल्या आहे. तर ज्यांनी दिलं त्यांना खूप खूप thank you. आणि पुढे कोणाच्या इथे असेल तर मग जसं जमेल तसं मी तुमच्यासोबत ते शेअर करेल, ठीक आहे. सो असं सो चला मग आता असा आपला आजचा छानसा छोटासा इथे व्हिडिओ आपण थांबूया. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छान व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.